आज रोजी नवापूर केंद्राची शिक्षण परिषद जिल्हा परिषद गुजराती कुमार शाळा व जिल्हा परिषद गुजराती शाळा तीन टेंभा यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान शैलेश कुमार आर राणा, केंद्रप्रमुख, नवापूर यांनी भूषवले. प्रमुख पाहुणे RB. Chaure, गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती नवापूर व मावची विक्रम साधन हे उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सरस्वती मातेचे प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन करण्यात आले. जिल्हा परिषद गुजराती कुमार शाळा व जिल्हा परिषद गुजराती तीन टेंबा शाळेतील विद्यार्थ्यांनी ईशस्तवन व स्वागतगीत सादर करून प्रसन्न वातावरण निर्मिती केली. शिक्षण परिषदेची सुरुवात केली. कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून लाभलेले RB. Chaure यांनी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 2 बाबत सविस्तर आढावा घेतला व मार्गदर्शन केले. तसेच त्यांनी महावाचन चळवळ व वेळोवेळी येत असलेल्या शासन निर्णयावर कार्यवाही व अंमलबजावणीसाठी शिक्षकांना सूचना दिल्या व आवाहन केले व कार्यप्रेरणेसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. केंद्रप्रमुख शैलेशकुमार आर राणा यांनी प्रशासकीय सूचना दिल्या व अध्यक्षीय समारोप केला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नरेश प्रजापती, जिल्हा परिषद गुजराती कुमार शाळा यांनी केले. तसेच धर्मदास गावित, वैशाली भावसार, जयाबेन धोडिया यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. PrabandhBhumi महाराष्ट्रासाठी सागर पाटील, नवापूर.
सर्व मुख्याध्यापक बंधू भगिनी, उपशिक्षिका बंधू भगिनी, कामाचा लोड तुम्हालाही माहिती आहे, तरी सुद्धा आपलं रुटीन आहे ते चालूच आहे, कारण ज्याच्यासाठी आपली नियुक्ती केलेली आहे त्यासाठी आपण बांधील आहोत. त्यामुळे आता बघा, युवा कौशल्य, मुख्यमंत्री युवा कौशल्य अभियान, त्याचं सुद्धा काम चाललेलं आहे. जवळजवळ मराठी माध्यमाच्या शाळांमध्ये ते नवीन प्रशिक्षणार्थी आपण अपॉइंट केलेले आहेत, ते रुजू झाले असतील, काही रुजू झाले नसतील, त्यांचा अहवाल मला आज प्राप्त होईल. गुजराती आणि उर्दूसाठी काही जागा रिक्त आहेत, तर DL, BL, MEd काही असतील आपल्याकडे एज्युकेटेड, महाराष्ट्राचा रहिवासी, गुजरातील बॉर्डरला लागू जरी आपण असलो तरी अधिवास हा महाराष्ट्राचा लागेल, त्यामुळे ही सूचना देतो.